पुण्याहून ठोसेघरला धबधबा पाहण्यासाठी गेलेल्या युवकांची चार चाकी गाडी परत येत असताना सज्जनगड फाटा नजिक कारी गावच्या पर्यटक ठोसेघर चाळकेवाडी परिसरामध्ये पावसाळी पर्यटनासाठी गेले होते येथून सुमारे साडे अकराच्या दरम्यान परत येत असताना ज्या ठिकाणी उरमोडी धरणाचे व्ह्यू पाहण्यासाठी गाड्या थांबतात त्या वळणावरच ठोसेघरहून सातारच्या दिशेने येत असताना दरीचा अंदाज न आल्याने ही गाडी थेट रस्ता सोडून खाली दरीत कोसळली ही घटना या ठिकाणी उभी असलेल्या युवकांनी पाहिली त्यांनी तात्काळ मदतीसाठी चक्र फिरवली खोल दरीत जाऊन आंबवडे येथील नितीन देशमुख निलेश देशमुख सागर देशमुख विजय जुमन यांनी त्यांना दरीतून बाहेर काढण्यास मदत केली गाडीतील दोन युवक एक महिला जास्त जखमी होती भेदरलेल्या जखमी महिलेने त्यांना दिलासा देत बाहेर काढली तसेच जखमींना अँब्युलन्स मध्ये चढवले यावेळी सातारा तालुका पोलीस स्टेशनचे कर्मचारीही उपस्थित होते जखमींना तात्काळ मदत मिळाल्याने सुदैवाने जखमींचे प्राण वाचले